अंगणवाडी सेविकेंसाठी मोठी डोकेदुखी, पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. तर बहिणींचा लाभ, अंगणवाडी ताईंना ताप, अंगणवाडीत गर्दी, रोजचे कामही नीट होईना. सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केली, मात्र त्या योजनेसाठी लाभार्थ्यांचे अर्ज लिहून देताना अंगणवाडी ताईंच्या नाकी नऊ आले आहेत. अर्ज ऑनलाईन जमा करण्यासाठी नारी शक्ती दूत हे पोर्टल सुरूच होत नसल्याने ग्रामीण भागातील महिला अंगणवाडीवर येऊन धडकत आहेत. सरकारने यात लक्ष घालावे, अन्यथा अंगणवाडीबाह्य अशा अन्य कामांवर जसा बहिष्कार घातला तसाच याही कामावर घालावा लागेल, असा इशारा अंगणवाडी कर्मचारी सभेच्या जनरल सेक्रेटरी कमलाताई परुळेकर यांनी दिला आहे. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्याच्या देगाव गावातील अंगणवाडी सेविका सुरेखा रमेश आतकरे यांना या गर्दीचा ताण असह्य होऊन हृदयविकाराचा झटका आला व त्यातच त्यांचे प्राणही गेले. त्यामुळे अंगणवाडी ताईंमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कमलाताई परुळेकर यांनी सांगितले की, लाडकी बहीण योजनेबद्दल आमचे काहीच आक्षेप नाहीत, मात्र त्यांचे अर्ज लिहून घेण्यासाठी अंगणवाडीवर जी गर्दी होत आहे त्यावर आवर घालण्यासाठी कृती सरकारने त्वरित करणे आवश्यक आहे. अंगणवाडी सगळे कामकाज यातून ठप्प होत आहे. योजनेच्या अध्यादेशामध्येच योजनेसाठीचे अर्ज ऑनलाईन जमा करावेत असे स्पष्ट नमूद केले आहे. मात्र त्यासाठीचे पोर्टल बंद आहे, ते सुरूच होत नाही. शिवाय अर्ज लिहिणे, ते ऑनलाईन जमा करावेत ही कामे ग्रामीण भागातील महिलांना करता येणे शक्य नाही. गावातील सर्वात जवळची सरकारी कर्मचारी म्हणजे अंगणवाडी ताईच. त्यामुळे सगळ्या अंगणवाड्यांवर सध्या सकाळपासून महिलांची गर्दी होत आहे, असे सभेचे प्रदेश उपाध्यक्ष नितीन पवार यांनी सांगितले.